शुभविवाह या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता रागिणीचा एक डाव पूर्णपणे फसलेला असतो. रागिणीचा हा डाव फसल्यामुळे ती विचार करते, आता काहीही झालं तरी भूमी आकाशला एकत्र येऊ द्यायचंच नाही आणि त्यासाठी रागिणी प्लॅन करते आणि ती आईला म्हणते, अगं आई, मी तुला एक गोष्ट सांगायलाच विसरले, म्हणजे आता गुरुजींनी ग्रीन सिग्नल दिला आहे म्हणून आकाश आणि भूमी यांना एकत्र यायला हवे. पण एकत्र येण्याआधी म्हणजे त्यांची जरी दोन लग्न झाली असली तरी आकाशचा एकंदर अवस्था बघता पहिल्या लग्नामध्ये तसं काही घडलं नाही, पण या लग्नामध्ये दोघांनी एकत्र येण्याआधी आई योगेश्वरीचा आशीर्वाद घेणं आवश्यक आहे ना. म्हणजे आपल्या रीतिरिवाजाप्रमाणे भूमीने आई योगेश्वरीची खणा नारळाने ओटी भरायला हवे. तर तू भूमीला सांग की. आजी म्हणते, अगं उद्या सकाळी सांगू की. रागिणी म्हणते, ठीक आहे, पण मला वाटतंय की रीतिरिवाजाप्रमाणे सगळं झालं तर बरं आहे, उगाच मनात शंका नको, असं म्हणत रागिणी आजीच्या डोक्यामध्ये उगाच पिल्लू सोडते. आजी म्हणते, ठीक आहे, मग तू एक काम कर, भूमीला आवाज दे आणि भूमीला खाली बोलवून ओटी भरायला सांग. रागिणीला हेच हवं असतं. रागिणी मुद्दाम आता भूमीला भूमीची तब्येत बिघडावी जेणेकरून आकाश आणि भूमी यांनी एकत्र येऊ नये यासाठी हे नाटक करते. पण पण मात्र रागिणीला हे माहीत नसतं की याचा परिणाम उलटा होत आई योगेश्वरी भूमीच्या पदरामध्ये खूप मोठं दान टाकणार असते. इकडे आकाश भूमी एकदम रोमॅन्टिक झालेले असतात आणि त्याच वेळेला नेमकी आता रागिणी फोन करून भूमीला खाली बोलवते. भूमीला खाली बोलवल्यावर ती भूमी येते. देवी आईची ओटी भरायला रागिणीने सांगितलेली असते, ती ओटी आता भूमी भरते. भूमी ओटी भरते. ओटी भरत असताना भूमीला आकाशचे लहानपणीचे फोटो दिसतात. मग मात्र भूमीला आपल्या जुन्या आठवणी म्हणजे आपण आकाशला या अवस्थेमध्ये पाहिलेलं आहे, या अवस्थेमध्ये आपण आकाशला आपण आकाशचे सोबत होतो, पण ते कसं शक्य आहे असं आता भूमीला वाटतं आणि भूमी खाली कोसळते. खाली कोसळल्यावरती मग मात्र आकाश हे सगळं पाहतो, धावत पळत आकाश येतो, भूमीला रूममध्ये घेऊन जातो आणि मग मात्र भूमी बेशुद्ध पडते. आणि आता भूमीची शुद्ध हरपल्यामुळे आकाश आणि भूमी यांची पहिली रात्र वाया घालवण्यामध्ये रागिणी जरी यशस्वी झाली असली तरी सुद्धा आता देवी आईचा संकेताचे नव्याने सुरुवात होणार असते. आता भूमी शुद्धीवरती येते. त्यावेळेला भूमीला काही गोष्टी बऱ्यापैकी आठवत असतात. भूमीला खरं तर सगळंच आठवायला लागलेलं असतं आणि या घरामध्ये आपण अशा पद्धतीने पुन्हा आलोय आणि आपण जिवंत याचसाठी आहोत कारण आपल्याला काहीच आठवत नव्हतं आणि म्हणून आत्ता तरी आकाश सेफ आहे हे तिला आठवते. आणि मग मात्र भूमी हादरते. म्हणजे आपण एका वाघाच्या गुहेमध्ये आकाश सोबत राहतोय जिथे कधीही वाघ आपल्याला मारू शकतो. वाघ म्हणजे रागिणी. आता काय करावं, आपण ज्या गोष्टीमुळे आत्तापर्यंत वाचलो तीच गोष्ट कंटिन्यू ठेवत आपल्याला हे करायला पाहिजे असा भूमी विचार करते आणि आता रागिणीला काहीच आपल्याला आठवत नाही हे सांगण्याचं ठरवते. पण पण मात्र आपल्याला काहीच आठवायचं नाही म्हटलं तरी सुद्धा हे चुकीचं ठरेल, काहीतरी करायला पाहिजे. भूमीला काही कळतच नाही. मानसी म्हणते, ताई काय झालंय बोल ना, म्हणजे तू अशी अस्वस्थ दिसते आहेस, काय झालंय, तुला काही आठवतंय का? असं म्हणत मानसी आकाश भूमीला तुला काही आठवतंय का आठवतंय का असं विचारण्याचा आटोकाट प्रयत्न करतात, जेणेकरून भूमीची स्मृती कोणत्या गोष्टीने परत आले का असं त्यांना वाटतं, कारण भूमीच्या हातामध्ये असलेला अल्बम त्यांनी पाहिलेला असतो, त्यामुळे कदाचित फोटो बघितल्यावरती भूमीला काही गोष्टी आठवल्यात का हे आता त्यांना पाहायचं असतं. तर आकाश म्हणतो, बोल ना भूमी, काय झालं? भूमी म्हणते, मी ना तो अल्बम पाहिला, त्या अल्बममधले तुझे छोटे फोटो पाहिले, पण तुझे हे असे फोटो ना मी याआधी पाहिलेत असं मला वाटतंय. मानसी म्हणते, अगं ताई आठवण्याचा प्रयत्न कर, तू कुठे हे फोटो पाहिलेस? यावरती भूमी म्हणते, मी हे फोटो पाहणं म्हणजे हा योगायोग आहे, मला खरंच काही कळतच नाहीये, मी हे फोटो पाहिले ते खरं होते की नव्हते? यावरती आता मात्र आकाश म्हणतो, तुझ्या मनाला जे वाटतंय ना ते तू स्पष्ट बोल, तू हे फोटो पाहिलेस, हे फोटो माझेच आहेत, कारण ना एका कार ॲक्सिडेंटमध्ये माझा अपघात झाला होता आणि माझी बुद्धी ही सात वर्षाच्या दहा वर्षाच्या मुलासारखी होती. भूमी म्हणते, हे तेव्हाचे फोटो आहेत, पण हे फोटो मी पाहिलेले मला का वाटतायत? असं भूमी आता एक वेगळंच आपलं रूप सगळ्यांच्या समोर आणते. आकाश म्हणतो, म्हणजे तुला काहीच आठवत नाहीये का? भूमी म्हणते, नाही. आकाश म्हणतो, ठीक आहे, आपण ना शांतपणे तुला नंतर मी सगळी स्टोरी सांगेन. असं म्हटल्यावर ती मग मात्र मानसी म्हणते, ताई बोल ना, तुला काही गोष्टी आठवत आहेत का? असं दोघं जण खोदून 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 भूमीला विचारण्याचा प्रश्न आता प्रयत्न करतात. भूमी काही बोलायला मागत नाही, पण भूमीला रागिणीची सगळी कारस्थानं समजलेली असतात. आणि ज्या वेळेला रागिणीला कळतं की भूमीला काही गोष्टी आठवत आहेत, म्हणजे आपण केलेला परिणाम चुकीचा झालाय, रागिणी खोदून खोदून तिला विचारण्याचा प्रयत्न करते, पण भूमी मला काहीच आठवत नाही, मला काहीच आठवत नाही एवढंच बोलते. मग मात्र रागिणी थोडासा सुटकेचा निश्वास सोडते, पण त्याच वेळेला आजी म्हणते, भूमी बाळा, तुझ्या मनातल्या गोष्टी तू आमच्यापर्यंत बोलू शकतेस. भूमी सांगते, मला राहून राहून मी आकाशचा हा फोटो याआधी पाहिलाय असं वाटतंय. आजी म्हणते, बाळा अगं तू याआधी फोटो कधीतरी पाहिला असशील. भूमी म्हणते, नाही, फोटो नाही, मी आकाशला पाहिलंय. असं म्हटल्यावर ती रागिणीला आता चिंताच वाटायला लागते. मग मात्र भूमीला रागिणी विचारते, काय झालं भूमी, तुला बाकी काही गोष्टी आठवतात का? मला याआधी भेटलेलं तुला आठवतंय का? भूमी म्हणते, नाही, तुम्हाला भेटलेलं आठवत नाहीये, पण मी आकाशला या अवस्थेमध्ये बघितलेलं मला आठवतंय. असं म्हटल्यावरती आता मात्र इकडे रागिणी विचार करते, नक्की हिला काय आठवते काहीच कळत नाही. मग आकाश डॉक्टरांचा सल्ला घ्यायचं ठरवतो. आकाश डॉक्टरांना भेटायला येतो.
तोपर्यंत ॲक्च्युली भूमीने फोन करून डॉक्टरांना, आगाशे डॉक्टरांना सगळं सत्य सांगितलेलं असतं. आणि आगाशे डॉक्टर मग मात्र आकाशला सांगतात, कसं सांगू तुम्हाला, भूमी मॅडमना काही गोष्टी म्हणजे आता मी चेक केलेलं आहे, काही गोष्टी त्यांना आता तुकड्या तुकड्यामध्ये आठवत आहेत, सगळं काही त्यांना आठवत नाहीये, पण त्यांनी कदाचित तुम्हाला त्या अवस्थेमध्ये पाहिलेलं त्यांना आठवतंय. आकाश म्हणतो की मग भूमीची स्मृती पूर्णपणे कधी परत येईल? डॉक्टर म्हणतात ते काही सांगू शकत नाही, पण ही कदाचित सुरुवात असू शकते. आकाश म्हणतो डॉक्टर तुमचे जितके आभार मानावे ना तितके कमी आहेत, तुम्ही माझ्या भूमीवरती ट्रीटमेंट चालू करा. डॉक्टर म्हणतात हो, मी रोज तुमच्या घरी येत जाईन किंवा आठवड्यातनं दोन दिवस येईन आणि भूमी मॅडमना चेक करून त्यांच्या प्रगती सांगेन आणि मग मी येत जाईन. असं म्हटल्यावर ते डॉक्टर त्या निमित्ताने महाजनांच्या घरात येऊन भूमीची मदत करायचं ठरवतात. आता रागिणीला आकाश येऊन ही गोष्ट सांगतो. आता रागिणीचा खूप मोठा धक्का बसतो, म्हणजे आज हिला आठवलं नसलं की आपण आपण हिच्या बाबतीत काय केलंय तरी उद्या आठवणार नाही हे मात्र नाही, आपल्याला सावध राहायला पाहिजे. आणि आता रागिणी चूक करणार असते, पण याच गोष्टीचा फायदा घेत आता मात्र भूमी राजाकाकांना भेटायला येते. राजाकाकांना भूमी एकटीच भेटायला येते आणि ती राजाकाकांना सांगते, काका मला माहिती आहे तुम्ही निर्दोष आहात. राजाकाका म्हणतात, भूमी बाळा पण तुझ्या बोलण्यावरती कोण विश्वास ठेवणार? भूमी सांगते, काका मी तुम्हाला जे सांगू इच्छिते ना ते तुम्ही जर ऐकलं तर तुम्हाला सुद्धा खूप मोठा धक्का बसेल. राजा काका म्हणतात, कशाबद्दल बोलती आहेस तू बाळा? यावरती भूमी सांगते, राजा काका या सगळ्या मागचे सूत्रधार दुसरं तिसरं कोणी नसून रागिणी आत्या आहेत. यावरती राजा काका म्हणतात, काय बोलतेस तू बाळा, हे कसं शक्य आहे? यावरती भूमी म्हणते, हो मला सगळं आठवलंय. बोट ब्लास्ट जेव्हा झाली ना त्यावेळेला आत्या आमच्या चाळीतल्या खोलीत आल्या होत्या आणि चाळीतल्या खोलीत येऊन त्यांनी त्यांनी मला मला त्या बोटीवर नेऊन बांधलं. मला वाचवायला आकाश आला होता आणि त्याच वेळेला आत्यांनी मला माझ्या सकट बोट जाळली होती. काका मी तुम्हाला खरं सांगते आणि या सगळ्याचा माझ्याकडे पुरावा आहे आणि त्या म्हणजे ज्या चाळीत मी राहत होते ना त्या अक्का, त्या अक्कांना मी जाऊन भेटणार आहे आणि त्यांनाच घेऊन मी आता सगळे पुरावे पोलिसांच्या समोर सादर करणार आहे. अभिजित आणि रागिणी आत्या या सगळ्यामध्ये होत्या. राजा काका म्हणतात, काय बोलतेस तू आणि इतकं सगळं तू सहन केलंस? भूमी म्हणते, मी सहन केलं पण मी तुम्हाला सहन करू देणार नाही. रागिणी आत्यांचा खेळ आता संपलाय, पण मी डायरेक्टली त्यांना विरोध करू शकत नाही, कारण मी जर डायरेक्टली त्यांना विरोध केला तर त्या आकाशच्या जीवाचं पुन्हा काही बरं वाईट करायला कमी नाही करणार आणि याच कारणासाठी आता आपण सावध पावलं उचलायची मला तुमच्या मदतीची गरज आहे. सगळ्यात पहिले मी तुमचं जामिनाचे पेपर तयार करून घेणार आहे आणि मी वकिलांशी बोलले, ते तुमचं जामीन करणार आहेत आणि वकिलांशी जामीनपत्र झाल्यानंतर मग आपण पुढचं काम करायचं. तुम्ही मदत कराल ना मला?
तुम्हाला मी एकदा अक्कांची भेट घडवून देईन. अक्कांना भेटल्यावरती तुम्हाला सगळं सत्य समजेल. राजा काका म्हणतात, जर रागिणीने हे केलं असेल ना तर तुझी मदत मी नक्की करणार, तुमच्या दोघांचा जीव मी वाचवणार. आता भूमीने गनिमी कावा करत रागिणीला खोट्यात पडत डॉक्टरांच्या मदतीने कसा पुढे डाव खेळला हे येणाऱ्या भागातच कळणार आहे.